प्रश्न क्रमांक पहिला, गुलाब हे कोणत्या देशाचे राष्ट्रीय चिन्ह आहे? पर्याय क्रमांक 1 इंग्लंड, पर्याय क्रमांक 2 भारत, पर्याय क्रमांक 3 जपान, पर्याय क्रमांक 4 जर्मनी. उत्तर आहे इंग्लंड. प्रश्न क्रमांक दुसरा, जगातील सर्वात मोठा कालवा कोणता? पर्याय क्रमांक 1 पनामा, पर्याय क्रमांक 2 सुएझ कालवा, पर्याय क्रमांक 3 बैकल, पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सुएझ कालवा. प्रश्न क्रमांक तिसरा, न्यूयॉर्क हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? पर्याय क्रमांक 1 हडसन, पर्याय क्रमांक 2 थेम्स, पर्याय क्रमांक 3 मिसिसिपी, पर्याय क्रमांक 4 नाईल. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 हडसन. प्रश्न क्रमांक चौथा, तागाचे सर्वाधिक उत्पादन कोठे होते? पर्याय क्रमांक 1 भारत, पर्याय क्रमांक 2 बांगलादेश, पर्याय क्रमांक 3 ब्रह्मदेश, पर्याय क्रमांक 4 अफगाणिस्तान. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 बांगला. प्रश्न क्रमांक पाचवा, जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? पर्याय क्रमांक 1 कलहरी, पर्याय क्रमांक 2 थर, पर्याय क्रमांक 3 सहारा, पर्याय क्रमांक 4 आटाकामा. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सहारा. प्रश्न क्रमांक सहावा, दक्षिण आफ्रिकेत सापडणारी सर्वाधिक खनिज संपत्ती कोणती? पर्याय क्रमांक 1 तांबे, पर्याय क्रमांक 2 सोने, पर्याय क्रमांक 3 चांदी, पर्याय क्रमांक 4 कोळसा. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सोने. प्रश्न क्रमांक सातवा, कोणत्या शहरास मोत्याचे बेट म्हटले जाते? पर्याय क्रमांक 1 रोम, पर्याय क्रमांक 2 बहरीन, पर्याय क्रमांक 3 पॅरिस, पर्याय क्रमांक 4 इटली. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 बहरीन. प्रश्न क्रमांक आठवा, कांगारूची भूमी म्हणून ओळखले जाणारे खंड कोणते? पर्याय क्रमांक 1 युरोप, पर्याय क्रमांक 2 अमेरिका, पर्याय क्रमांक 3 ऑस्ट्रेलिया, पर्याय क्रमांक 4 आशिया.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ऑस्ट्रेलिया. प्रश्न क्रमांक नववा, जगातील सर्वात लांब धरण कोणत्या नदीवर आहे? पर्याय क्रमांक 1 नाईल, पर्याय क्रमांक 2 सतलज, पर्याय क्रमांक 3 गंगा, पर्याय क्रमांक 4 महानदी. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 महानदी. प्रश्न क्रमांक दहावा, लंडन हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? पर्याय क्रमांक 1 नाईल, पर्याय क्रमांक 2 थेम्स, पर्याय क्रमांक 3 हडसन, पर्याय क्रमांक 4 सिंधू. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 थेम्स. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.